वातावरण दूषित करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. जर बघितलं तर कुठेही मराठा समाजाचं 13 महिने झालं हे आंदोलन, कुठेही गालबोट, कुठल्या समाजावरती गालबोट लागलं नाही. पण आज या ठिकाणी वडीगोद्रीसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणाहून गाड्या Antarvali सराटीकडे येत आहे तिथं मुद्दामून हाके आंदोलनाला बसलेला आहे आणि मुद्दामून मराठ्यांच्या विरुद्ध तिथे तिकडून येणाऱ्या गाड्यांवरती म्हणजे त्या ठिकाणी जर बघितलं तर दगडफेकही केली जाते. अशा अनेक गोष्टी घडत आहेत. पण सर्व आपल्या या न्यूजच्या माध्यमातून कुठेही आपल्याला म्हणजे जर बघितलं तर कायदा हातात घ्यायचा नाही, कायदा सुव्यवस्था आपल्याला हातात घ्यायची नाही असं संघर्षयोद्धे Manoj Jarange patil सांगतायत. आणि ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस आपण पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहोत असंही दादा बोलतायत. चला मग आपण बघूया आतमध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आहेत आणि अनेक जण या ठिकाणी Antarvali सराटीमध्ये येऊन पोहोचलेले आहेत. ताई, सध्या हे Antarvali सराटीमध्ये सर्व मराठा बांधवांची इथे प्रचंड गर्दी होताना पाहायला मिळते. हे सर्व पाहताय आपण, हे सर्व जे आहेत सध्या Antarvali सराटीमध्ये काल रात्रीपासून म्हणजे जवळपास पहिल्या दिवशीपासूनच गर्दी होती, पण दादांची तब्येत जशी जशी खालवत चालली त्यामुळे अनेक मराठा बांधव सध्या Antarvali सराटीमध्ये येत आहेत. आपण पाहतो याही ठिकाणी जर बघितलं तर रात्रंदिवस या ठिकाणी दादांच्या सोबत असणारे आमचे मित्र आहेत, त्यामध्ये केशव भाऊ आहेत, किरण आहेत, ही सगळी मंडळी हिंगोलीचे सिक्युरिटीसुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत Antarvali सराटीतून देतो आहे. Antarvali सराटीतला प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. समोर जर बघितलं तर प्रदीप दादा सोळंकेसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व मराठा बांधव आणि दादा संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आपल्याला दिसत आहेत आणि त्यांच्या बाजूला Antarvali सराटीचे सरपंचसुद्धा आहेत. हे सर्व दृश्य सध्या आपण पाहतो आहे. जर बघितलं तर Antarvali मध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं मराठा समाज या ठिकाणी पोहोचतो आहे आणि मराठ्यांच्या या लढ्याला नक्कीच यश सध्या येतोय. आणि आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आपल्या या चॅनलवरती करतोय. आणि आजच्या दिवसभराच्या ज्या काही घडामोडी घडल्यात या घडामोडीकडे कोणीही या घडामोडीची पुष्टी करत नाहीये, कारण जे काही मराठ्यांच्या वरती तिथे काही म्हणजे जर बघितलं तर शब्दांचे वार झाले असतील एकमेकांकडून, पण कायदा सुव्यवस्था कुणी हातात घ्यायचा नाही असंही संघर्ष योद्धे Manoj Jarange patil या ठिकाणी बोलतायत. आणि कुठला समाज एका गावामध्ये जास्त असेल पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मराठा समाज जास्त आहे आणि मराठा समाज म्हणजे मोठ्या भावाची भूमिका या ठिकाणी बजावताना सुद्धा पाहायला मिळतो आहे. पण जर कुणी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करत असेल तर नक्कीच त्या व्यक्तीवरती लवकरात लवकर कारवाई होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण Antarvali सराटीमध्ये उपोषण सुरू झाल्यानंतरच का म्हणजे वडीगोद्रीच्या ठिकाणी उपोषणं केली जात आहेत, म्हणजे मुद्दामून काहीतरी सरकारचा डाब आहे का, मुद्दामून त्या ठिकाणी परमिशन कशी दिली जाऊ शकते आणि मुद्दामून नेमकं का एवढ्या जवळ येणारा रस्ता जो ब्लॉक केला जातो आहे, कशामुळं रस्तासुद्धा ब्लॉक केला जातो आहे, या सगळ्या गोष्टींचा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे भावांनो. आणि आज Antarvali सराटीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या उपोषणाच्या पाचव्या दिवसामध्ये आज जर बघितलं तर मोठे अनेक षडयंत्र आखले होते आणि त्या षडयंत्रांना हाणून पाडण्याचं काम संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी केलेलं आहे. आणि आपल्यासोबत हे प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट Antarvali सराटीतून मी देतो आहे. आणि जर बघितलं तर या ठिकाणी अनेक जण सध्या Antarvali सराटीच्या दिशेने निघतायत आणि Antarvali सराटीकडे येणारा जो रस्ता होता तो ब्लॉक केला होता. ब्लॉक केल्यामुळे वाद पेटले गेले, म्हणजे वाद कुठेही ऑर्डर नसताना, कुठेही तो रस्ता ब्लॉक करू शकत नसताना सुद्धा मुद्दामून ब्लॉक केला आणि रस्त्यावरती जर आंदोलन बसत असेल तर याचाही कुठेतरी निषेध संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा या ठिकाणी करतो आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा या ठिकाणी जर बघितला तर Antarvali सराटीमध्ये या ठिकाणी पोहोचलेला आहे. कारण रात्रंदिवस या ठिकाणी माणसांची ये जाय सुरू होते. लाखोच्या संख्येनं मराठा समाज Antarvali सराटीमध्ये येतोय आणि लाखोच्या संख्येनं मराठा समाज फक्त एकच सांगताय की दादा आम्ही तुमच्या सोबत आहोत, दादा आम्ही तुमच्या कायम सोबत आहे, असंही या ठिकाणी बोलताना सर्व मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा या ठिकाणी एकवटलेला आहे आणि दादांच्या सोबत आम्ही कायम प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणाला आम्ही दादांच्या सोबत असणार आहोत. आणि आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण करतो आहोत. पाहताय ही सर्व जी गर्दी आहे या ठिकाणी, ही सर्व हिंगोलीकर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सेक्युरिटी या ठिकाणी आहे.
आणि या सगळ्या घडामोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतोय. नक्कीच आज सर्व मराठा बांधवांचं जर लक्ष बघितलं तर Antarvali सराटीकडे आहे आणि Antarvali सराटीतल्या या सर्व म्हणजे जर बघितलं लक्ष Antarvali सराटीत आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसाचं म्हणजे या 13 महिन्यातलं हे सहावं उपोषण आहे आणि सहाव्या उपोषणातला हा पाचवा दिवस या ठिकाणी आहे. आणि आपण या ठिकाणी महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ अर्थातच प्रदीपदादा सोळंके या ठिकाणी आहेत आणि दादांशी संवाद साधूया. आज नेमकं जे काही घटना घडलेल्या आहेत किंवा काल रात्रीपासून काही घटना घडत चाललेल्या आहेत याच्याकडं तुम्ही कसं पाहता आणि मराठा समाजाला काय सांगाल तुम्ही?
नाही, Jarange पाटलांनी सर्व समाजाला शांततेचं आव्हान केलेलं आहे. ही फार मोठी जमेची बाजू आहे. खरं तर Jarange पाटलाच्या जागेवर दुसरा कोणी माणूस असता तर त्याच्या डोक्यात नक्की वारं शिरलं असतं आणि त्याने समाजाला रस्त्यावर उतरून 100% दंगल घडवली असती. Jarange पाटील खरंच मोठ्या मानाचा माणूस आहे. विशेषतः त्यांच्या धनगर समाजाचा जो ST आहे त्याला त्यांचा पाठिंबा आहे. धनगर समाजाच्या आता पंढरपूरला जे लोक उपोषणाला बसलेत, स्वतः मी साक्षीदार आहे, त्यांना ते फोनवर बोलून त्यांनी काळजी घ्या, शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांच्या ह्याला. आणि एवढं सगळं होत असताना धनगर समाजाचा आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा तसं संबंध येत नाही हे वारंवार ते रोज सांगतायत आणि कोणत्याही जातीच्या विरोधात ते बोलत नाही आहेत. हे जे प्रस्थापित नेते त्यांच्या विरोधात ते बोलतात. म्हणून हाके जे आहे ते प्रस्थापित स्वतः स्वयंघोषित नेता आहे आमच्या दृष्टीने. ते त्यांना जर आरक्षण करायचं, जर उपोषण करायचं त्यांच्या गावात त्यांनी करावं ना, इथंच करायचं नेमकं. मग त्यांचा हेतू काय? Jarange पाटील म्हणतात तुम्हाला दंगल घडवायची का, काय ते धक्का लागला, काय ते हे करायचं का? आता खरं तर मराठ्यांच्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा रस्ता बंद केला आहे. खरं तर वाद झाला तर पुन्हा Jarange पाटील पण नाही आहे, ठीक आहे, इकडून रस्ते नीट करलेत, इकडून पार्किंग केल्या, म्हणजे जसं जमन तसं आपल्याला समाजाचा आरक्षण मिळून हा Jarange पाटलाचा हेतू आहे. कोणाशी वाद करायचा नाही, महाराष्ट्राला शांत करायचं नाही. म्हणून Jarange पाटलाचं कौतुक करावं, त्याचे आभार मानावे, तेवढे कमी समाज येते ना असं मला वाटतं.
जर बघितलं तर हे सर्व बाद आणि याच ठिकाणी का आंदोलनाला येऊन बसताय असे तुम्हाला काय वाटतं बरं याबद्दल?
आता लोक जे म्हणतात ते ससाने कोण जे आहे ते कुठेतरी पुण्याला बसले, त्यांना प्रसिद्धी मिळाली नाही, Antarwali बसले की प्रसिद्धी मिळते, ह्याचा मूळ हेतू तो आहे, असं लोकात चर्चा आहे. मग ह्याला काय दुसरे त्यांचे गावं नाहीत का, कुठे बी ठिकाण येत नाही, इथंच काय यायचं? कारण इथं झालं की मग काहीतरी चर्चा होते, मग पत्रकार येतात, मग Antarwali बसले, मग ते माहिती होतो. हाके जरी तो उपोषणाला बसले असते, महाराष्ट्रात कुठेही बसले असते, कुत्र्याने सुद्धा त्यांना ओळखीलं नसतं. म्हणून Jarange पाटलांना समोर उपोषण करून त्यांना प्रसिद्धी मिळाली, ठीक आहे, त्यांना प्रसिद्धी मिळाली, आमचं काय पोट दुखत नाही आहे त्यांना काय. ज्या आबर गंमत कशी आहे, ज्या पवार साहेबाला त्यांनी तिकीट मागितलं आत्ता लोकसभेचं, त्या पवार साहेबाचं आशीर्वाद Jarange पाटलांना म्हणतोय. म्हणजे मला सांगा, फडणवीस सोडून कोणता नेता आहे Jarange पाटील मग नाही म्हणून सांगितलं त्यांनी? मग फडणवीस एकटेच कशी शिल्लक राहिले? याचा अर्थ फडणवीसचा माणूस आहे, एकाच माणसं तुम्ही नाव घेत नाहीत असं त्याचा अर्थ आहे ना.
म्हणजे सगळ्या नेतेच नाव घेतले की Jarange पाटलाच्या मागे. अरे Jarange पाटला तुम्ही स्वतः उद्याची इथं रोज बसताय, हे कोण आणलंय जेवण? हे सगळं समाज जेवण आणतो, समाज पाण्याच्या बाटल्या आणतो, समाज सोखाचा नेतो. Jarange पाटला लांबून बघतो, त्यांच्या जवळ सुद्धा जाता येत नाही. लोकांची फक्त इच्छा आहे Jarange पाटला जवळ जायची, ती सुद्धा इच्छा पूर्ण करता येत नाही, तरी समाज म्हणजे येतो आपल्या खर्चानं. म्हणजे असे घडणं शक्य नाही आहे. मग जर एवढं स्वयंघोषित नेते ह्यांच्या मागे एवढे लोक आहेत का? Jarange पाटलाच्या अंगावर लोकांनी JCB लावले, ह्यांनी JCB लावून उधळून घेतले फुलं. अशानं माणूस नेता होत नसतो. Jarange पाटील अनभिषिक्त सम्राट आहेत मराठ्यांचे, त्यांच्या निस्वार्थ भावनेतून समाजाने त्यांना डोक्यावर घेतलेला आहे. म्हणून ह्यांना थोडीफार प्रसिद्धी मिळत असेल तर काही गोष्ट नाही, त्यांना प्रसिद्धी मिळेल, त्यांना शुभेच्छा आमच्या. पण त्यांनी मूळ मुद्द्यापासून त्यांनी STसाठी रस्त्यावर उतरावं ना, पंढरपूरला उपोषण तिथं जाऊन बसावं, इथं का बसलेत? म्हणजे तुम्हाला काहीतरी काड्या करून समाजात वाद वाढायचा आहे. पण मराठवाडा ही संताची भूमी आहे, या मराठवाड्यात असं आम्ही होऊन देणार आमच्या परीनं तरी. शेवटी Jarange पाटलांनी सांगितलं मला मर्यादा आहेत, मग तुम्ही जर जास्तच बिघडले तर मग माझा नाविलाज आहे. पण Jarange पाटलांनी संयम ठेवला, त्यामुळे समाजाच्या वतीने Jarange पाटलाचे आम्ही आभार मानतो.
बरं, जर बघितलं त्या वडीगोद्रीलाच पहिलं एक आंदोलन बसायचं, कुठेतरी त्या दत्त मंदिरात असायचं. आता ते आंदोलन दोन झालेत. जी माणसं एकत्र बसत होती आज दोन आंदोलन झालेत, याच्याकडे कसं पाहता?
मग हेच ना, OBCचं जर आंदोलन असतं तर एकाच जागेवर व्हायला पाहिजे ना. बरं ठीक आहे, दुसऱ्या गावाला होणं समजू शकतो, एकाच गावात दोन आंदोलनं म्हणजे तुमच्यात मेळ नाही ना, तुमच्यात चढावड चालली, कोण नेता व्हायचं कोण हिरो व्हायचं. मग आता ह्यांच्या मागे कोणाचं तरी काय षडयंत्र आहे. आता काही लोकांनी मग निवेदन दिलं परवा, मला फोन आलता की मला वाटतं कोपरगावच्या लोकांना, आम्ही मग भुजबळच्या दारात जाऊन उपोषणाला बसू. म्हणजे तुम्ही जर असं करीत असाल, पण तसं नसतं, आपण आपल्या वैधानिक जिथं आपल्याला योग्य वाटतं तिथं बसावं, उगाच कोणाच्या दारात जाऊन बसण्यात काय अर्थ आहे? त्यांनी केलं म्हणजे आपण ते करायचं का? परंतु हे जे सगळं शांततेने चाललंय हे सगळं फक्त Jarange पाटलांनी संयम ठेवला म्हणूनच व्यवस्थित चाललंय असं माझं मत आहे वैयक्तिक. म्हणून.
चालू आहे, चालू आहे. कॅमेराला काय व्हायला थांब, परत एकदा.